शिरसाट साहेबाची लाडू तुला या ठिकाणी होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. शिरसाट साहेबाची लाडू तुला या ठिकाणी होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
11 वाजून गेला तरी कार्यक्रम चालू होता म्हणा. पालकमंत्र्यांना सगळ्यांना सारखेच नियम पाहिजे.
आदरणीय साहेबांच्या विचाराच्या वारसदार, धडाडीच्या संघर्ष नेत्या हर्षदाताई यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि जी मंडळी उभी आहे, कृपया त्यांना साहेबावर या ठिकाणी त्यांनी गीत जोडलेलं आहे. माझी विनंती आहे त्यांना, त्यांनी गीत सादर करावं. पुढे.
या ठिकाणी सर्वांना जय भीम. साथ पुढे मदतीचा हात, केला संघर्ष त्यांनी अफाट.
क्या बात है!
पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट, पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट.
पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट,
पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट. दे मदतीचा हात गोरगरिबाला साथ, दे गरिबाला साथ, पुढे मदतीचा हात, केला संघर्ष त्यांनी अफाट. पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट, पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट, पालकमंत्री आमचे संजय साहेब शिरसाट.
क्या बात, बढ़िया!
हिंदुत्वाचा तो धनुष्यबाण, उभी केली हो त्यांनी कमान, केली हो त्यांनी उभी केली हो त्याने कमाल. कार्यकर्त्याचा हा स्वाभिमान, वाढविली ती उंच.
आयोजन समिती नवीन सेठ सुमित भैया घ्या पुढं. बोबडे समोर या. मंडळी उपस्थित आहे. नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदपावन स्पर्शानं पुनीत झालेल्या या ज्ञाननगरीत आदरणीय साहेब आपणास मानपत्र देताना गौरव वाटतो. इतिहास इतिहास भ्रमावर निर्माण होत नाही. राहुल नगरच्या वतीनं तुमचा मानपत्र देताना गौरव वाटतो. आपले आयुष्य आनंदमय जावो. नागरी सत्कार समिती व आयोजन समिती राहुल नगर, संकेशा महिला मंडळ, रमाई महिला मंडळ, भदंत आनंद कौशल्यान बुद्धविहार समिती आणि माझं लाडकं राहुल नगर या सर्वांच्या वतीनं साहेब तुम्हाला मानपत्र आणि या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीनं समाजरत्न पुरस्कार साहेबांना देण्यात येईल.
तुला केला लाडू, लाडू तुला केला, तर याबाबत तुमची काय काय मागण्या तुम्ही तुमच्या अपेक्षित आहे?
आमच्या पालकमंत्र्यांना अशा मागण्या आहे की पहिले पालकमंत्र्यांनी आम्हाला एक बौद्धविहार बांधून दिलेलं आहे. आता आमचा वरचा मजला आम्ही पालकमंत्र्यांना मागण्या केलेलं आहे की आमचा वरचा मजला सुद्धा पालकमंत्र्यांनी बांधून द्यावा आणि बरेचसे कामं अजून बाकी राहिलेले आहे, ते कामं ते कामं सुद्धा पालकमंत्र्यांनी करून देण्यात यावे.
तेवढे पूर्ण करून
आमच्या वस्तीमध्ये अजून बरेचसे ड्रेनेज नालीचे कामं बाकी आहे, रोडचे कामं बाकी आहे आणि आमच्या बौद्धविहारामध्ये एक बोर व्हावा, हे बोर घ्यायची एक आणि पूर्ण आमच्या गल्ल्या ज्या आहे त्या गल्ल्यातले पण कामं व्हायला पाहिजे, ह्या आम्ही मागण्या केल्या साहेब.
नवी डेनिस टाकली पाहिजे.
आज पालकमंत्र्याचा किती किलोचा पेढा हे झाला?
आज पालकमंत्र्याचा जवळजवळ 95 किलोचा लाडू तुला केलेला आहे.
95 का 85?
95.
पालकमंत्री साहेब झाले त्याबद्दल साहेबांकडून तुम्हाला काय काय अपेक्षित आहे?
पालकमंत्री आम्हाला आमचे साहेब पालकमंत्री झाले याचा आम्हाला आनंदच आहे आणि आम्ही पालकमंत्री होण्यासाठी खूप जीवातून प्रेम केलेलं आहे साहेब आणि तेवढं मतदान बी करून घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की साहेबांनी आमचे जे समस्या आहे, बौद्ध विहार झालेत, अजून आपल्या दलित समाजाचे जे कामं आहेत, समाज कल्याणचे जे काम आहे, समाज कल्याण मार्फत सर्व समाजाचं कल्याण हो, सगळे शाळेचे विषय असतील किंवा आपल्या याच्या वसंतीगृहाचे विषय असतील, हे सुद्धा साहेबांच्या हातून हो आणि साहेबांनी हे कामं करावेत, आमची अशी अपेक्षा आहे.
ते बोलायचं की दुसरं कोणी अध्यक्ष?
दांडगे.
ते इथं विहारामध्ये अध्यक्ष असताना तरी बी माझं कोणी काही ऐकत नाही. आणि माझा रोड आहे ना, तर माझा रोड आहे तो पुरा तसाच आहे. माझ्या गल्लीतला पुरा रोड तसा आहे. पूर्ण पूर्ण राहुल नगरचे झालेले आहे आणि माझ्याच गल्लीतला राहिलेला आहे. नाही, तेवढाच राहिलेला आहे 5 नंबर गल्लीचा.
याबाबत पालकमंत्र्यांना आपण भेटले का?
हो, भेटलं.
काय आश्वासन दिलं?
तर त्यांनी म्हणले, आता हे तुमचं म्हणे ते ऍडिट काय ते आलेलं नाहीये म्हणे, तुमचं पुढच्या महिन्यात होईल म्हणे.
आपलं नाव सांगा.
माझं लक्ष्मी मनोहर खरात.
शिवसेना विभाग.
एक मिनिट.
आणि
तुम्ही कॅमेराकडे पाहून बोला.
सांगा आणि काय सांगा?
उषा संजय दांडगे, राहुल नगर विभाग वार्ड प्रमुख. तर माझं असं म्हणणं आहे की साहेबांनी आमच्या जेवढे बी हे केलं तेवढं त्यांनी अपेक्षा पूर्ण कराव्यात आणि मागण्या पूर्ण कराव्यात. आमचा गोरगरीब समाज आहे. आम्ही एवढ्या राहुल नगरमधून सनी त्यांना खूप म्हणजे याच्यामध्ये साथ दिली आहे. तसं त्यांनी जाणीव ठेवावा आणि आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण करावा, हीच आमची विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.